सध्या सिन्नर नगरपालिकेच्या सत्ताधारी व विरोधी गटात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहे. प्रभाग क्रमांक 9 मधील समस्यांचा पाढा वाचल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी पत्रकार परिषदेतून प्रभागातील नगरसेविका वासंती देशमुख ह्या कुटुंबाच्या स्वार्थासाठी महिलांचा वापर करीत असल्याचा घणाघाती आरोप करताच भाजपाच्या नगरसेविका देशमुख यांनीही पत्रकार परिषद घेऊन सत्ताधाऱ्यांनी वैयक्तिक बदनामी केल्याप्रकरणी दावा दाखल करणार असल्याचा इशारा दिलाय. प्रभाग क्रमांक 9 मधील देशमुख नगरातील भूखंड विकसित करताना सन 2007-8 साली त्याचे रीतसर विकास शुल्क नगरपालिकेला अदा केल्यानेच पालिकेने नियमानुसार लेआउट मंजूर केला आहे. विशेष म्हणजे भूखंड विकसित करताना रस्ते, मोऱ्या, गटारी आदी सुविधाही दिल्या होत्या. नवीन बांधकाम होताना 10 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीत हे रस्ते नादुरुस्त झाले तर मोऱ्याही तुटून गेले आहे. असे असताना देशमुख यांनी नगरपालिकेचे विकास शुल्क भरले नाहीत, तसेच मूलभूत सुविधाही दिल्या नाहीत, असे बिनबुडाचे आरोप करत सत्ताधाऱ्यांनी देशमुख कुटुंबियांची वैयक्तिक बदनामी केली असून त्यांच्या विरोधात बदनामीचा दावा दाखल करण्याचा इशारा या पत्रकार परिषदेतून भाजपाच्या नगरसेविका वासंती देशमुख यांनी दिला.
प्रभाग 9ची नगरसेविका आहे. पूर्ण प्रभागाचा विकास करणे हे माझं कर्तव्य आहे. तिथले कामं करणे हे माझं म्हणजे आद्य कर्तव्य आहे. त्या पद्धतीने मी तो मोर्चा नेला होता पूर्ण प्रभागातील महिलांचा, परंतु त्यांनी फक्त मला टार्गेट धरलं आणि माझ्या सासऱ्यांना टार्गेट धरून आमच्या लेआउट संदर्भात आम्ही शुल्क भरला नाही असा आरोप त्यांनी केलेला आहे. हे बघा, आमच्याकडे पूर्ण लेआउट शुल्क भरल्याच्या पावत्या आहेत आमच्याकडे. हे पहा, ह्या पावत्या पूर्ण आमच्याकडे आहेत, त्या तिन्ही पावत्या आमच्याकडे आहेत. तर तो आम्ही शुल्क भरलेला आहे आणि त्यांनी जो आरोप केला आहे तो पूर्णपणे खोटा आहे. तर मी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे, कारण की माझाही आणि माझ्या सासऱ्यांचंही नाव पूर्ण शहरामध्ये त्यांनी हे केलेलं आहे, बदनाम केलेलं आहे आणि मला एकटीलाच त्यांनी टार्गेट धरलेलं आहे. त्यांना कामं करायचे नाही आहेत, ते कामांना एक कलाटणी देऊन ते आमच्या विषयाकडे वळत आहेत. त्यांनी माझ्यावर असे किती आरोप केले तरी मी एक प्रभागासाठी बांधील आहे. मी तिथले एक नगरसेविका आहे. मी माझ्या प्रभागाचे कामं करणार आणि तिथला मी विकास घडवून आणणार. तो वैयक्तिक माझ्यावर त्यांनी आरोप केलेला आहे आणि तो माझ्या कुटुंबावरही त्यांनी आरोप केलेला आहे, तर तो पूर्णपणे खोटा आहे. माझ्याकडे त्याचे प्रूफ पण आहेत. मी म्हणजे नेलेले फोटो वगैरे आहेत माझ्याकडे, निवेदनाच्या पोच पण आहेत माझ्याकडे, मी वारंवार दिलेले. हे बघा, मी ज्यावेळेस प्रभाग 9मध्ये हे नेलं होतं, मोर्चा नेला होता महिलांचा संभाजीनगरच्या वगैरे, हे बघा तिथे अजिबात पाणी नाही आहे. ते म्हणताय की कौल कारखान्याला दिलंय त्यांनी, पण तो मागचा जो एरिया आहे त्याचा काय? तिथल्या महिलांना अक्षरशः 15-15 दिवस ते पाणीसुद्धा देत नाही. हे बघा पेपर, म्हणजे अजून एक पेपरची पण आहे. असं 3 वेळेस मी मोर्चा नेलेला आहे, तिन्ही पेपरचे कागद आहेत माझ्याकडे. आणि मी काही माझ्या देशमुख नगरमधीलच नाही, हे बघा प्रभाग पूर्ण याच्यातले माझ्याकडे पोच आहेत.
हे बघा, बघून घ्या तुम्ही, सगळे विषय आहेत त्याच्यावर. पाणी, स्ट्रीट लाईट, रस्ते या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. त्यांना जर कामं तिथले करायचे नाही तर कामं करायचे नाही तो विषय बाजूला सोडून ते माझ्या वैयक्तिक याच्यावर हल्ला करताय. हे झालं, डेव्हलप झाला म्हणजे 7-8 साली,
यांनी भरले नाही.
हम्म.
त्यावेळेस ज्या प्राथमिक ज्या गरजा होत्या तिथल्या लोकांच्या, रस्ते, गटारी, त्या प्राथमिक स्वरूपात आम्ही केलेल्या होत्या. परंतु नंतर जे डेव्हलप चार्जेस आम्ही नगरपालिकेला भरले आहे, आता तिथे नवीन बिल्डिंग उभारलेले आहे, तर तेथील जे कर भरतात त्याप्रमाणे डेव्हलप करण्याचं काम हे नगरपालिकेचं आहे.
हे किती भरलेले आता सगळे पैसे?
आता हे 2,85,000.
85,000.
85,000.
म्हणजे त्यावेळच्या
त्यावेळेस 2 लेआउट होते आमचे,
हम्म.
त्याचे आम्ही भरलेले आहेत त्यावेळेस.
पावती होती तिथून.
आणि त्यावेळेस ज्या प्राथमिक स्वरूपात रस्ते, गटारी त्यावेळेस आम्ही केलेले आहे, त्याला आता 10 ते 12 वर्ष झाले. आत्ताचे जर सिमेंटचे किंवा डांबराचे रस्ते जर तुमचे वर्ष 2 वर्षात खराब होतं, तर त्यावेळेस ते कच्चे रस्ते आत्तापर्यंत कसे राहतील? त्या गरजा आता नगरपालिकेनेच पूर्ण केल्या पाहिजे ना. आम्ही एवढा कर भरतो तिथले सर्व लोक, तर त्यामुळे मग मी 2014-15 सालचा विषय घेऊन हे बघा, तिथे फक्त त्या विषय फक्त एवढाच होता की भगवती नगर देवी मंदिरासमोरील भागातील रस्ते खडीकरण करणे.
हम्म.
मग माझे विषय घेतले जात नव्हते. मला माझ्या प्रभागात कुठेतरी काम करायचं होतं, वैयक्तिक माझ्याच घराजवळ असं नाही, परंतु तो विषय जर तसा होता आणि मी तिथे राहत असून मग त्यांनी फक्त सांगितलं की वैयक्तिक या त्यांच्या स्वार्थासाठी फक्त तिथे रस्ते करतायत, तर हे चुकीचं आहे. तो विषय तसा होता 2014-15चा, मग त्याला धरून आम्ही जो निधी आणला, हे बघा एवढा आम्ही हा निधी आणला.